फोटो काढू तुझं जर आणि साठी मासे.
हा.
आणि ते बिग आहे का स्मॉल आहे?
स्मॉल येते.
स्मॉल येते, स्मॉल.
छोटं होतं.
तर ह्याच्या पप्पांनी आणलेले आहेत मासे. बघा किती आणलेले.
मीच आणले, मलाच कष्ट करावं लागतंय.
<laughs> ते किती वास मारतात मग त्याला धुवायला.
खाणार तर नाही, सगळं कष्ट मला करावं लागतंय आणि हनीला खायचंय.
<laughs>
काय घ्यायला?
स्मॉल येते. स्मॉल.
स्मॉल आहे.
हा.
ही बिग आहे बघा, बिग.
बिग वाला बिग.
बिग.
ही बिग आहे.
बिग.
मोठा आहे. हाच मोठा होता का?
एवढा मोठा खाते खाते. ए हे बाई,
आणि मस्त फ्राय करून देणार आहे. आणि एवढे मासे तर आम्हाला 2 दिवस पुरतील. 2 दिवस 3 दिवस पण एवढे नाही ठेवणार आम्ही.
अजून छोटे मासे.
अजून छोटे पण आहे फ्रीजमध्ये ठेवलेले. हे स्पेशली हनीसाठी. छोटे छोटे पिल्लू पिल्लू कोणत्या धरणावर गेले होते काय माहिती, मारून आणले एवढे.
वाव.
फिरत फिरत बाबा.
हां.
हे बाई पप्पा, किती सारे मला ना मासे भेटले.
लय लांब गेलतो, डबके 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 फिरत होतो, सापडलेच नाही. नंतर काय पुढे येऊन
वाव, हे बाई. टाटा.
कांटाणा.
एक फोटो काढूया, एक फोटो काढूया.
धरणाचं पाणी खाली सांडत होतं ना, धरणमधून आहे ना, जसं पाणी खाली सांडत होतं ना, तिथून डायरेक्ट माशी येत होते, अशी उड्या मारत होती.
तिथून
हे बाई, पाणी भेटते ते पाणी.
लय वेळ लावा राहिला धुवायला.
वा, हे बाई, हे मम्मा, एवढं बाई छोट छोट बाई छोट, हे बाई.
आणि खुश झालेले.
एवढे मोठे मासे मला भेटले. वाव, ते
अशी करतात का?
माझे मासे हे.
कशी तुझी माशी?
जाणे.
एक जण पकड बाटलीमध्ये टाकत होता, पाणी पिणं बाटलीमध्ये, लहान लहान माशी दे मला म्हणून.
हां हां, छोटे ना, छोटे नाही लवकर पकडले जात.
ऐ, पाणी दे, मी याच्यात टाकणार. हे दे मला, हे पाणी ग बाटली.
बेटा तू नको घाण होऊ, तू नुसता वास येऊ राहिला अंगाचा सगळा वास येतो बरं का.
तो वास मारतो का तो? वास येतो का रे तो?
नाही ग, हे वाली, हे वाली.
मागे सरक तू.
तेच ना, वास येतो त्याचा, याचा वास येतो काट्याचा.
हा.
शाळेत जाणार सगळे पोरं सांगतील माशाचे वास येऊ राहिले.
आणि आणि माशाचे वास येऊन राहिला सगळं.
वाव या. या.
वा वा वा. ए बाई मम्मा, हे बाई.
अर्धे मासे ते मावशी खालच्या मावशींना देऊन टाकले, कारण की खूप जास्त होते, उगीचच खराब होऊन जाईल म्हटलं त्यांना देऊन दिले.
वा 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 वा.
किती वेळ लागणार आहे अजून?
एवढं.
तिकडचे बाकी आहेत का?
हे झालं ना आता.
हे बाई ग.
हनीसाठी झालं तयार.
हे इकडे काय आहे?
कचरा आहे.
हां, तर तू हात नको घाण करू बेटा, लई वास येतो. ठेव आणि ते फ्रीजमध्ये ठेवून दे.
संध्याकाळी मग हे बघ.
संध्याकाळी करू आपण. 2-3 दिवस मासेच खायचे आणि आज नेमकं सोमवार आहे परत.
मला.
हां, पण आज नाही खाल्ले तर उद्या म्हणजे खराब होऊन जातील बा असं, कारण की काल रात्रीचे रात्रीचे आणलेले आहेत ना.
हा झालं तयार. त्याचे दोन पीस करायचे का सिंगल?
दाखव.
दोन तुकडे.
परत आहे.
दोन तुकडे करायचे आहे.
हां.
याच्यामध्ये काय दाखव मला.
काटे त्याच्यामध्ये काटे असतात.
दाखव. एवढ्या काटे. मला धुरी दे ना एक म्हणते.
थांबतो. हे बघ बरं.
अरे, हे कसं आवाज असत?
काटे तुटले ना.
हे कसं आवाज असत? हा.
आणि कशाने तुम्ही पकडले होते मासे? असंच हाताने? हां, होती का?
अच्छा झाले. नवी घेतली होती तिथं बाजारात.
नवी घेतली आणि मग तिकडे गेले मासे मारायला. वा,
पुन्हा पुन्हा.
ए, अच्छा.
मच्छी ले लो, मच्छी. मच्छी बाजार भरला इथं.
म्हणजे
मच्छीवाले ते मच्छीवाले पप्पा,
दाखव मला, पकडू दे.
पप्पा मच्छीवाले म्हण, मच्छीवाले भैया
लो मच्छी वाले भैया,
दे दो.
बनाओ.
चलो हम बनाते हनी के लिए.
ये.
ये हाँ हनी डिश आण बेटा.
मिरची टाकलंय. हलकस मसाला ना.
ए हनी,
इकडून इकडून इकडून.
अरे प्लेट आण ना हे ठेवायला.
चांगलं धुवून टाकले धनीच्या पप्पांनी.
अजून एक छोटा
नाही बस.
काय मग जास्त पण आले.
हां.
वाव, थोडे
हे अजून एक छोटा आहे.
हां, हनीसाठी फ्राय करून देते मस्त.
हे बाई कसं आहे? हे बाई तोड.
डोडे डोडेत बाबू ते.
त्याला हात लाव. त्याला.
ते मरून गेले ना आता, लाव ना. बिचाऱ्या माशांना मारून मारून खाऊ राहिले. चला बनवू. हां.
मी बी करणार मी.
नको, हात नाही भरायचे. मसाले घेऊन टाकले मस्त.
दिसत नाही असं करणार थोडस.
हां, दिसतंय ना.
वा वा वा. <laughs> वाव, किती छान आहे.
वा, किती छान आहे, मस्त आहे, टेस्टी.
अरे. मैं भी करणार.
नको नको, मागे सरक, अशी सरक तू, अशी सरक, इकडे बस अशी. हां, अगं सगळं हे होईल ना बेटा.
हा. अरे, मीठ टाकायला म्हणते तुला.
हां, मीठ टाकायला म्हणते का?
हा. <laughs> कसं होत आहे?
कसं होतंय, कसं होतंय?
माशी भीत आहे काढायला. <laughs>
<laughs>
हे तो व्हायला पाहिजे बाई. हे तो व्हायला पाहिजे. हे तो व्हायला पाहिजे. व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे, व्हायला
टन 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 टाका.
पाहिजे.
छोटी है क्या ना उससे बात. तर याला आता थोडा वेळ राहू देते मी. मस्त मसाला भरून दिला आहे.
वाव.
वा, टेस्टी येईल. हां, टेस्टी येईल हा ना.
का? हा.
मागे सरक ना पिल्लू.
पिल्लूने एक खोलू मैं
ना ग बाई.
नाही. नाही.
नाही, मागे सरक पिल्लू. चायनीज ना, काय माहिती चांगलं येतं का नाही.
भाभी. भाभी.
कसं होतंय?
या डोक्यात मुंडका बरोबर चालेल.
हां.
डोक्या मुंडका.
मुंडका नाही काढे.
हा.
काय मुंडका कसं काढ?
वाव, गोड लागते.
ये एक माझ्याकडे आहे ते.
हां. कुठे? मागे सर किलो. हां.
मुंडकं काय टाकून आणले ते.
हां हां, मग आता.
असं रंग फक्त पोट पाकडा पाकडा.
हां.
अंडा तर निघते.
हां, ते व्यवस्थित साफ करून मधलं.
आता एकच बाकी आहे.
हम्म.
हे उडता उडता येते.
उडेलच ना बेटा, का नाही उडणार का? तर हे पण झाले मस्त फ्राय. अब ये सब हनी खाने वाली है. ये गरमागरम एक मासा खाल्ला गेला हनीने. <laughs> हनीने खाल्ला एक मोठा मासा.
बापा बापा.
मजा आली ना गं? काय ग?
बाबा.
मजा आली का?
हा.
गरम आहे, गरम आहे, आताच काढलंय.
बापा बापा.
ए काटे ग, थांब ग, बघून खात जा बेटा. तर बारीक बारीक खूप काटे होते, म्हटलं निवडून देऊ तिला, असं करून निवडून निवडून पूर्ण बारीक बारीक खूप काटे. याच्यात बी असेल वाटतं, नाही याच्यात थोडे मोठेच असेल, कारण की छोटासा मासा होता ना. नाही ग, हां नीट बस, थांब, गरम आहे तू, थंड झाल्यावर खायचं. मस्त क्रिस्पी मस्त फ्राय झालेले आहेत बघ. हो एकदम क्रिस्पी झाले आहेत वाटतं.
दाखव, खाऊ दे.
खाऊ दे, हां खाऊ बघ.
अभी खा दे.
काटे बघायचे.
खाते नाही, खाते नाही लागलं मला.
काटा आहे, एक नंबर लागते बरं का. मस्त शिजून गेले. पाय मागे कर, इकडं कर, इकडं पाय. जेवताना नीट बसायचं ना बेटा. हां गेले, खाले खाले. माशी यायला लागले बघ, माशा माशा मासे सांगत होती, माशा. मजा आ गया मजा. तर ले खायले.
थांब बेटा.
नाही करणार ना.
अरे, काटे राहतात म्हणून तुला नाही खाऊ देते मी बाबू. धर, मी देते ना काढून.
मला नाही दिसते बघ.
हे बघ, कसे काटे राहतात मध्ये.
मग मला दिसत नाही.
तुला दिसत नाही का? धर.
हा, काढून दे.
याच्यात नाही आहे, धर. काय? अरे अरे, थांब थांब. काटे काटे. जी काय मज्जा आली है ना आणि अरे.
काटे खूप.
हं?
काटे लागते मला.
काटे लागते का? दे. अरे यार. एवढे मासे आम्ही कधीच खाल्ले नसेल ना कधी.
हम्म.
कधीच एवढे मासे खाल्ले.
हम्म?
काटा घ्यायचं काय बाळ तड्यात मड्यात बारीक काटे जास्त होते याला. सांभाळून हं.
हम्म.
एक नंबर खाला हा. रुक जा. क्रिस्पी ना.
दाखव मला.
थांब थांब. येले येले.
हे बाई, काटा आहे बाई. हा.
बघायचं हा.